हॅलो, नमस्कार. मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं मनापासून स्वागत करते. तर बघा, आपण गेले तीन ते चार दिवस भेटलेलो नाही आहोत. माझे व्हिडिओ देखील आलेले नव्हते. तर यामागचं कारण एकच, आमचे जे कुलदैवत आहेत पालीचा खंडोबा यांची यात्रा होती. त्यासाठी आम्ही यात्रेनिमित्त सातारा पाली या ठिकाणी गेलो होतो. तर त्या ठिकाणचा जो आमच्या कुळस्वामीचा यात्रा महोत्सव आहे, म्हणजे लग्न सोहळा आहे, त्यानिमित्तेचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी मला सपोर्ट करा. तर बघा, सर्वप्रथम मी इथे माझ्या घरातील देवपूजा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट, आई म्हाळसा देवीच्या नावाने चांग भलं, आई बाणूबाईच्या नावाने चांग भलं. तर बघा, सातारा जिल्ह्यामधील पाली क्षेत्र जे आहे तिथे खंडोबा देवस्थान आहे, ते आमचे कुलदैवत आहे. तर या कुलदैवताची जी यात्रा महोत्सव म्हणजेच लग्न सोहळा असतो तो कसा पार पडतो, तिथे कोणते कोणते धार्मिक कार्य केले जातात किंवा कोणत्या परंपरा आहेत, याबद्दलची सर्व माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम आम्ही सुरुवातीला जेव्हा पाली या गावामध्ये प्रवेश केला त्यावेळेस असे पूर्ण तुम्हाला चारी बाजूंनी असे नंबर टाकलेले जे गाड्यांचे पार्किंग आहेत ते दिसतात. म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे पंधरा ते सोळा नंबरपर्यंत किंवा त्यापेक्षा जास्त असे पार्किंग इथे आहेत. प्रत्येक गाडीमागे ते दोनशे रुपये पार्किंगचे पे केले जातात. आता ही जी आपल्याला शेतं दिसत आहेत ना, ती या यात्रेच्या निमित्ताने पार्किंगसाठी खास रिकामी करून ठेवलेली आहेत. तर सर्वात प्रथम आम्ही इथे आमची गाडी पार्क केली आणि तिथून पुढे आम्ही जवळजवळ तीन ते चार किलोमीटर पायी चालत प्रवास आतमध्ये, जी मी पुढे तुम्हाला शेअर करणारच आहे सगळ्या गोष्टी, त्या पाली गावच्या कमानीतून आतमध्ये प्रवेश केला. तर इथे आता सगळे दोन्ही साईडला रस्त्यांच्या पूर्णपणे यात्रा भरलेली, हे भाविक तुम्हाला दिसत आहेत. यात्रेच्या ठिकाणी काही निघालेले आहेत दर्शन घेऊन रिटर्न किंवा काही दर्शनासाठी निघालेले आहेत. काही लोक सकाळीच जातात, देव पा रथामध्ये बसले की परत दर्शन घेऊन निघतात आणि काही लोक असे आहेत की जे दुपारनंतर जातात आणि त्या नदीच्या पात्रामध्ये देव जेव्हा रथात बसून येतात तेव्हा तिथे गु खोबऱ्याची आणि जी भंडारा आहे त्याची उधळण केली जाते आणि गोरज मुहूर्तावरती देवांचा विवाह सोहळा तिथे पार पडतो. त्याबद्दलची सर्व माहिती आणि जे मी व्हिडिओज बनवलेला आहे तो मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला या पाली क्षेत्र याबद्दल थोडीशी माहिती देखील देणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये का खंडोबांची कोणते कोणते ठिकाणं आहेत, किती ठिकाणं याबद्दल देखील आपण थोडीशी इथे माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मी इथे थोडंसं तुम्हाला शूट करून दाखवते. यात्रेमध्ये असे छान छान मूर्ती, तसेच फ्लॉवर पॉट, त्यानंतर बैलजोड्या वगैरे असे खूप छान छान व्हरायटीजमध्ये अशा मूर्त्या बघायला भेटल्या मला तिकडे. त्यानंतर मी आणि माझ्या मिस्टरांनी इकडे आम्ही पालीच्या खंडोबाला आतमध्ये जे कमानीतून आहे तो प्रवेश केलेला आहे. तर बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये बारा प्रसिद्ध जी ठिकाणं आहेत तिथे खंडोबा देवांचे वास्तव्य आहे. त्याच्यामधले पहिले म्हणजे कडेपठार जेजुरी, दुसरं निमगाव, तिसरं पाली, चौथं माळेगाव, पाचवं सातारे औरंगाबाद, त्यानंतर सहावं शेंगूड अहमदनगर, सातवं नळदुर्ग धाराशिव उस्मानाबाद आणि आठवं जे आहे ते वाटंबरे. अशा आठ ठिकाणी खंडोबा देवस्थान वसलेली आहे. खंडोबा देवांच्या बाबतीत विशेष असं सांगायचं झालं म्हणजे रविवार हा खंडोबांचा दिवस मानला जातो. सोमवती अमावस्या, चैत्री श्रावणी व माघी पौर्णिमा, चंपाषष्ठी व महाशिवरात्री या दिवसांना विशेष महत्त्व आहे. मल्हारी मार्तंड हा शिवांचा भैरव अवतार मानला असल्याने रविवारी महत्त्व आले आहे. चैत्र पौर्णिमा व मार्तंड भैरवांचा अवतार दिन मानला जातो. श्रावणी पौर्णिमेस मल्हारी व बानुबाई यांचा विवाह झाला अशी श्रद्धा आहे. माघी पौर्णिमा हा म्हाळसेचा जन जन्मदिवस असून मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी म्हणजे चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबा ऋषींच्या विनंतीला मान देऊन मणिमल्लाचा वध करून लिंगाद्वारे रूपाने प्रकट झाल्याची महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील खंडोबा भक्तांची श्रद्धा आहे. असं हे विशेष महत्त्व आहे. आता इथे बघा, हे मी तुमच्यासोबत शेअर करते, हे पूर्णपणे नदीचं पात्र आहे. या नदीच्या पात्रामध्ये सकाळी देव जे आहे ते म्हणजे मंदिरातून बाहेर निघतात आणि रथामध्ये बसून पूर्ण गावातून फिरून या पात्राच्या ठिकाणी येतात आणि गोरज मुहूर्तावरती देवांचा इथे विवाह संपन्न होतो. तर आता इथे बघा, आमच्या घरामध्ये जे देवांचे टाक आहेत किंवा म्हाळसा मल्हारीच्या ज्या मूर्ती आहेत किंवा आमच्याकडे जे तीन वर्षांनी जागरण गोंधळ केलं जातं त्यानिमित्ताने जो लंगीर तोडला जातो त्या लंगरच्या ह्या कड्या आहेत. तर असं इथे एक आख्यायिका आहे की यात्रेच्या वेळेस आपले देव तिथे आंघोळीसाठी न्यावे लागतात आणि तिथे देवांना आंघोळ घालायची ही परंपरा आहे. तर माझे मिस्टर इकडे देवांना आंघोळ घालतायत ते मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. यात्रेला प्रचंड प्रमाणात गर्दी असते. आता तुम्ही बोलाल ताई तू आणि दादाच इथे दिसतायत, तुमची मुलं नाही? तर हो नाही, आम्ही मुलांना घेऊन नव्हतो गेलो, कारण यात्रेला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मी सांगितलं तुम्हाला चार पाच किलोमीटर आतमध्ये चालत जावं लागतं. तर बघा आता इथे देवांची आंघोळ झाली तर तिथेच नदीच्या काठी पात्राच्या इथे आहे ना असे वाघ्या मुरळे देवांना आरती वगैरे करून देतात किंवा एखादं गाणं देखील म्हटलं जातं आणि ती जागरण गोंधळाप्रमाणे आरती केली जाते. मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा अशी जी खंडोबा देवांची आरती केली जाते. वाघ्या मुरळे जे आहेत ते असे संबळ किंवा हे हातामधील जी त्यांची घंटी असते हे वाजवून देवांची आरती करतात किंवा जे मुरुळ्या देवांसाठी गाणं बोलतात ते गाणी बोलली जातात. अशा प्रकारे मी तुमच्यासोबत इथे हे सर्व जे विधी आहे तो शेअर केलेला आहे. त्यानंतर आता इथे विधिवत देवांची आंघोळ, पूजा, आरती वगैरे सर्व काही झालेलं आहे. आता यानंतर आपण जो पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तो देवांचा आता लग्न सोहळा संपन्न होणार आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता ही वेळ जवळजवळ एक पा साडेचार ते पाच वाजण्याची पाच सहा सॉरी पाच साडेपाचची वेळ होती. आता इथे आमची देवांची आरती, पूजा वगैरे सर्व काही झालं. आम्ही खंडोबा देवांची जोडीने आशीर्वाद घेतले आणि आमचा संसार असा शेवटपर्यंत टिकून राहू दे असं देवांना आम्ही मागणं मागितलं. आता बघा इथे तुम्हाला हे जे दिसतंय ना पूर्णपणे हे नदीचं पात्र आहे. आता बघा पाली या ठिकाणचं मी तुम्हाला थोडीशी माहिती देते. पाली हे ठिकाण महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात आहे. शंकराचे अवतार असणारे पालीचे खंडोबा हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. पुणे कराड मार्गावर उंब्रजवरून काशीकडे साधारणपणे पाच किलोमीटरच्या अंतरावर पाली हे गाव आहे. या गावावरून त्याला पालीचा खंडोबा या नावाने ओळखले गेले. हजारो लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. जानेवारी महिन्यामध्ये या देवांची यात्रा असते.
महिन्या बघा आता आम्ही देखील इकडे जे नदीच्या पात्रामध्ये देव रथात बसून आलेले आहेत त्यासाठी.
तर या ठिकाणी खंडोबा देवांचे मंदिर हे तारळी नदीच्या तीरावर आहे. भंडारा आणि खोबरं उधळण्यासाठी निघालेलो आहोत. तर इथे साईडला तुम्ही बघू शकताय एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे तिथे एक परंपरा पद्धती आहे, ते हलगीवरती मुरळ्या नाचल्या जातात, तर तिथे नाचत होत्या. आता मी आणि माझे मिस्टर जे आहेत ते इकडे नदीच्या पात्रामध्ये जो तुम्हाला पुढे दिसतोय ना, रथात बसून देव म्हणजे म्हाळसा आणि जे मल्हारी आहेत ते येत आहेत. ते हा रथ फिरून गावातून नदीच्या पात्रातून निघून जिथे लग्नाचं ठिकाण आहे तिथे एक म सभामंडप मांडले बांधलेला असतो, तर त्या ठिकाणी जाऊन देवांची लग्न लागतात. तर बघा, आम्ही आता इथे या रथावरती खोबरं आणि भंडाऱ्याची उधळण करणार सर्वप्रथम आणि त्यानंतर मग लग्नासाठी सर्व भाविक जे आहेत ते सज्ज होतात. तर आम्ही इथे माझ्या मिस्टरांनी येळकोट येळकोट बोलत भंडारा आणि खोबऱ्याची उधळण केलेली आहे. भाविक इथे एवढे आनंदाने आणि जल्लोषात नाचत असतात की एक प्रकारे आपल्या घरातीलच एक लग्न सोहळा आहे. सेम अगदी त्याचप्रमाणे कसं घरामध्ये लग्न असतं त्यावेळेस बँड वाजवले जातात, नाचलं जातं, तसंच त्याचप्रमाणे इकडे देवांचे लग्नसुद्धा पार पाडले जातात. आता मी देखील इथे देवांच्या रथावरती जे खोबरं आणि भंडारा आहे ते वाहिलं आणि देवांचे आशीर्वाद घेतले. मनोभावे माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या देवांप्रती मी सांगितलेल्या आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, तुम्ही बोलाल की ताई हे तू काय शेअर करते, हे कसले रथ आहेत किंवा गाड्या आहेत? तर हे रथ नाही, तर पूर्वीच्या काळी लग्नासाठी जे बैलगाडीतून वऱ्हाड जायचं तीच अगदी जुन्या काळची जी पद्धत आहे, परंपरा आहे, ती अजून देखील पालीच्या या खंडोबाच्या लग्न सोहळ्यामध्ये पार पडली जाते. तर इथे जे आहेत हे पालीगावचे ग्रामस्थ देवाच्या लग्नासाठी हे बैलगाड्या जुंपून वऱ्हाड या पद्धती.